नमस्कार, मी रेश्मा, RESHMA'S RECIPEमध्ये आपलं खूप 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 स्वागत. तर जेवणामध्ये जर चपाती आपली जर चांगली नसेल तर जेवण अजिबात आपल्याला जात नाही आणि चपाती जर मऊ लुसलुशीत असेल तर भुकेपेक्षा दोन घास आपल्याला जास्तच जातील. तर आता आपण आपल्या ह्या व्हिडिओमध्ये नवशिक्यांना सुद्धा चपाती जमेल अशा पद्धतीने टिप्स मी भरपूर अशा टिप्स सांगून व्हिडिओ केलेला आहे. तर अगदी दळणापासून पोळी भाजण्यापर्यंत आपण या व्हिडिओमध्ये मी सगळ्या तुम्हाला टिप्स सांगितल्या. तर पहिल्यांदा बघा, मी 5 किलो गहू घेतलेत. तुमच्याकडे जे गहू अवेलेबल असतील ते तुम्ही 5 किलो गहू घ्या. त्यामध्ये भाजीची वाटी जी असते आपली तेवढी भरून सोयाबीन घ्यायचं. तर सोयाबीन हे बघा कसं असतं, चवळीसारखं दिसतं, तर ते तेलकट असतं, त्यामुळे पोळी अगदी छान मऊ लुसलुशीत होते. त्यामुळे फक्त 5 किलो गव्हासाठी एक वाटी भरच सोयाबीन घ्या, जास्त घालू नका. तर आता हे सगळं एकसारखं मिक्स करून घ्यायचं. आता हे सगळं मिक्स झाल्यानंतर आपल्याला हे गिरणीत दळण द्यायचं. तर तुम्ही बाहेर गिरणीत दळण देणार असाल तर अगदी बारीक दळून द्या असं सांगा, आणि घरी जर गिरणी असेल तर 1 नंबरची चाळणी वापरून तुम्ही हे दळण दळा. तर माझ्याकडे घरीच गिरणी आहे, तर मी 1 नंबरची चाळणी वापरून मी घरीच हे पीठ दळलेलं आहे. तर बघू शकताय तुम्ही अगदी बारीक असं हे पीठ आलेलं आहे दळून. त्याच्या पोळ्या पण अगदी खूप छान होतील. पोळ्या म्हणजे चपात्या. तर बघा खूप बारीक हे पीठ झालेलं आहे. तर चला लगेच आपण पीठ मळून घेऊया. तर पहिल्यांदा मी तुम्हाला सांगते, पीठ मळण्यासाठी भांडं असं आपल्याला गोल खोलगट असं घ्या, म्हणजे पीठ छान लवकर मळलं जाईल आणि चांगलं मळलं जाईल. तर तुमच्याकडे कढई असेल तर ती घेऊ शकता, एखादी कटोरी छोटी असेल ती घेऊ शकता, किंवा छोटं घमेलं असेल ते घेऊ शकता. तर बघा मी हे असं छोटंसं माझ्याकडे भांडं आहे ते मी घेतलंय. आता मला 4 ते 5च पोळ्या करायच्या, त्याच्या अंदाजानुसार थोडंसं मी बारीक मीठ घेतलंय ते त्यामध्ये टाकलंय आणि मीठ विरघळण्यापुरतं थोडंसंच पाणी घातलंय. तर अगोदर जास्त पाणी तुम्ही घालू नका. आणि 4 ते 5 चपात्यांसाठी मी 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलंय. तर आता हे गव्हाचं पीठ जर तुम्ही बाहेरून दळलेलं असेल तर तुम्ही चाळणीने चाळून घ्या, कारण त्यामध्ये काही घाण असेल तर ती निघून जाईल. आता मी घरीच दळलंय त्यामुळे मी चाळलेलं नाही, कारण त्यामध्ये गव्हाचं कोंडा आला तर आपल्या शरीरासाठी ते चांगलं असतं, म्हणून मी घरीच दळल्यामुळं चाळून घेत नाही. आता हे पीठ जे आहे ते पाण्यामध्ये चांगलं एकदा मिक्स केलंय आणि आता थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं. तर आता हे पीठ मळण्यासाठी आपल्याला जास्त वेळ मात्र लागणार नाही, कारण खोलगट आणि गोल भांडं जे आहे ते पटकन आपल्याला पीठ मळलं जातं. 1 ते 2 मिनिटातच हे पिठाचा गोळा आपला तयार होतो. अगदी दाबून छान मळून घ्यायचंय, थोडं थोडंच पाणी घालायचंय, जास्त घालू नका, पीठ पातळ होईल, पातळ झाल्यावर पोळ्या लाटता येत नाही.
आणि जास्त घट्टही ठेवायचं नाही आणि जास्त पातळही करायचं नाही, मध्यम असं आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं. तर बघा 1 ते 2 मिनिटातच आपला हा पिठाचा गोळा तयार झाला. तर तरीसुद्धा आता अगदी थोडंसं मी पाणी घेऊन हे चांगलं मळून घेते. तर जेवढं जास्त पीठ हे मळलं जातं तेवढ्या पोळ्या आपल्या अगदी मऊ लुसलुशीत होतात. तर आता असंच आपण छान मळून घेऊयात. तर तुम्ही पीठ मळताना त्यामध्ये 1 चमचा तेलही घालू शकता. बोटाच्या साहाय्याने दाबून असं हे पीठ चांगलं मळून घ्यायचं. तर नवीन शिकणारे सुद्धा हा व्हिडिओ बघून अगदी पोळ्याच छान अशा करू शकतील. तर आता मी 1 चमचा तेल घेते, सगळं भांड्याला लावून घ्यायचं आणि त्यातच आता पीठ एकदा पुन्हा मळून घ्यायचं. तर बघा आता भांडं अगदी स्वच्छ दिसतंय, कुठे पीठ लागलेलं नाही जास्त. आता पुन्हा तेलाचा हात लावून घ्यायचा आहे. बघा तुम्ही, जास्त घट्टही नाही आणि पातळही नाही पीठ. आणि आता असंच झाकून अर्ध्या तासासाठी बाजूला ठेवून द्यायचं आहे. तुम्हाला जर वेळ नसेल तर 15-20 मिनिट ठेवलं तरी चालेल. तर पहिल्यांदा गॅसवरती तवा ठेवायचा आहे तापायला आणि गॅस बारीक करायचा आहे. आपल्याला पोळी लाटण्यासाठी किती वेळ लागेल माहीत नाही, म्हणून गॅस एकदा बारीकच ठेवायचा आहे. तर आता पीठ पुन्हा एकदा चांगलं मळून घ्यायचं आहे. अर्धा तास मी पीठ हे भिजवून ठेवलेलं होतं. आता आपल्याला जेवढी पोळी करायची त्यानुसार आपल्याला एक थोडासा पिठाचा गोळा घ्यायचा आहे. तर त्यासाठी आता एका प्लेटीमध्ये मी तेल घेतलंय आणि एका प्लेटीमध्ये कोरडं पीठ घेतलंय. आता कोरड्या पिठाचा हात घेऊन उंडा तयार करून घ्यायचा आहे आणि दोन्ही हाताने छान हातावरती तो गोळा मळून घ्यायचा आहे. तर आता बराच वेळा हे पीठ छान मळलं जातं म्हणून पोळीसुद्धा खूप छान होते. सकाळी केलेली पोळी संध्याकाळपर्यंत मऊ राहते. तर आता पिठामध्ये या उंडा बुडवून घ्यायचा आणि नैवेद्याची पोळी जेवढी असते तेवढी एकदा लाटून घ्यायची. तर आपण 3 प्रकारे आता पोळ्या करून पाहणार आहोत, 3 पद्धतीने घड्या करून. तर पहिली पद्धत आपली अशी आहे, आता ही नैवेद्य एवढी पोळी लाटून घ्यायची आणि सगळीकडून तेल लावून घ्यायचं. आता त्याची त्रिकोणी घडी करून घ्यायची आपण, एकावर एक ठेवून त्रिकोणी घडी करून घ्यायची.
आता ह्या कडा ज्या आहेत त्या दाबून घ्यायच्यात. त्या जर सैल राहिल्या तर त्यातली हवा बाहेर जाते आणि पोळी जास्त फुगत नाही. तर बघा ह्या कडा दाबून घेऊन पुन्हा पिठामध्ये बुडवून घ्यायच्यात कोरड्या. आणि आता लाटण्याने बघा हे तीन जे कडा आहेत, तीन कोन जे आहेत ते गोल करून घ्यायच्यात. तर हलक्या हाताने लाटणं मात्र या पोळीवर फिरवायचं. तीन जे कोन आहेत ते एकदा गोल करून घेऊयात, म्हणजे पोळी एकदा गोल होते. आता बघा ही पोळी गोल झाली. आता थोडंसं कोरडं पिठावरती आता हलक्या हाताने आता गोल फिरवत फिरवत आपल्याला ही पोळी लाटून घ्यायची. अगदी लाटणं हलकं फिरवायचं आणि लाटणं असं फिरवायचं की कडेच्या बाजूने थोडासा दाब द्यायचा आहे आणि मध्ये अगदी हलकंसर लाटणं फिरवायचं. म्हणजे लाटता लाटता मध्ये सुद्धा पातळ होते आणि कडेने सुद्धा पातळ होते. तर कडा ज्या आहेत त्या आपल्याला पातळ करायच्या, एकदम बारीक करायच्या. मध्ये थोडीशी जाड राहिली तरी चालेल. तर बघा आता ही गोल पोळी आपली त्रिकोणी घडीची पोळी गोल झाली. अशा पद्धतीने लाटत आपल्याला पोळी थोडीशी मोठी करून घ्यायची. कडा बघा एकदम पातळ झालं. बघा तुम्ही एकदम बघू शकता पोळी किती छान पातळ झालेली आहे. तर तुम्ही नवीन शिकणारे असाल तरी सुद्धा ही पोळी तुम्ही जर नीट पाहिली तर अशा पद्धतीने लाटून तुम्हाला पोळ्या चांगल्या जमतील. तर आता तवा बघूया. तर तवा आपला तापलाय, तर मी गॅस फुल केलाय आणि पहिली पोळी असल्यामुळे थोडंसं मी तेलाचा शिंतोडा दिलाय त्यावर. आता गॅस फुल केल्यामुळं आता उलटण्याच्या साहाय्याने आपण पोळ्या भाजून घ्यायच्या. तर आता थोड्या वेळाने थोडंसं उलथून घ्यायची पोळी. तर गॅस फुलच ठेवायचा आहे. तर बघा हळूहळू ती फुगायला लागली. आता जर ह्या पोळीतून थोडीशी हवा जर बाहेर जात असेल तर पोळी जास्त फुगत नाही, पण त्याला पदर सुटतात. आता बघा थोडीशी पोळी जर भाजली की आपण त्याला आता तेल लावून घ्यायचंय. अगोदर तेल लावायचं नाही, पोळी भाजत आली की तेल लावायचं. गॅस सगळीकडून तेल लावून घ्यायचं. गॅस फुलच ठेवायचा. तर बघा फुगली पोळी आपली. तर आता ही पोळी काढून घेते आणि आता आपण बघूया की ही पोळी कशी झाली. तर बघा याचे छान असे दोन भाग झालेले आहेत, पूर्ण पोळीचे दोन भाग झाले. आता दुसऱ्या पद्धतीची पोळी आपण बघूया. तसाच एक उंडा घ्यायचा आहे, हातावरती चांगलं मळून घ्यायचं आहे पीठ.
कोरड्या पिठात बुडवून घ्यायचं. पुन्हा नैवेद्यासारखी पोळी लाटायची, पण थोडीशी उभी लाटायची, लांबट लाटायची. त्याला सगळीकडून तेल लावायचं आणि मध्ये त्याला दाबून घेऊन त्याचे दोन भाग करून एकावर एक ठेवून त्याच्या कडा दाबून घ्यायच्या. आता कोरड्या पिठामध्ये आपण आता ही पोळी बुडवून घेऊन थोडं थोडं पीठ टाकून लाटून घ्यायचं. तर आता ते पण ती पोळीसुद्धा अशीच लाटायची की कडेने दाब द्यायचा आहे, मध्ये थोडंसं हलकंसर लाटायचं. आता ही पोळी ज्यांना त्रिकोणी घडीची पोळी जर गोल करता येत नसेल तर ही पद्धत त्यांना सोपी आहे. पटकन गोल पण आकार येतो आणि लाटली पण जाते छान. तर बघा आता गॅस तवा तापलेला आहे. ही सुद्धा पोळी छान अशी फुगते. तर फुल गॅसवरच ही पोळी मी चांगली भाजून घेते. तर बघा तुम्ही छान अशी फुगलेली आहे. आता याला तेल लावून घेऊयात. बघा किती छान खरपूस अशी भाजली गेली पोळी. तर ही सुद्धा आपण आता उलगडून बघूयात पोळी. तर बघा याचे सुद्धा सगळे दोन भाग झाले, अख्ख्या पोळीचे दोन भाग झालेले आहेत. ही सुद्धा पोळी त्यासारखीच फुगलेली आहे आणि दोन भाग झाले. आता बघा पहिली पोळी सुद्धा बघू शकताय तुम्ही, तशीच मऊ राहिली अगदी. मी तुम्हाला चुरगळून दाखवते. आता तिसरी पद्धत आपण बघूया. त्याच पद्धतीने मी उंडा तयार करून घेतलाय. पिठामध्ये बुडवून पुन्हा आपल्याला त्रिकोणीच आकार करायचा आहे. नैवेद्यासारखी गोल लाटून सगळीकडून तेल लावलंय, पण मात्र त्यामध्ये कोरडं पीठ भुरभुरलंय आणि परत त्रिकोणी आकार केलाय, घडी केली त्रिकोणी. आता कडा लाटून घ्यायच्या, त्रिकोणीची गोल करून घ्यायची आहे आणि त्याच पद्धतीने आपल्याला हलकसर गोल आकार पद्धतीत लाटून घ्यायचं. लाटणं मात्र हलकं फिरवायचं, दाबून जर फिरवलं तर मात्र पोळी फुगणार नाही आणि कडक होते. हलकसर जेवढे लाटताल पोळी तेवढी पोळी आपली मऊ पण होते आणि फुगते पण. बघा लगेच पोळी आपली तयार झाली. आता ती पण आपण भाजून घेऊया. तर फुल गॅसवरती आता ही भाजून घेऊ पोळी आपण.
तर बघा फुगायला लागली. तर चपाती ही आपल्याला एकदम सोपी वाटते, पण करायला गेलं की ती मऊ राहण्यासाठी जी आपल्याला प्रोसेस करावी लागते ती मात्र आज जमली पाहिजे. मग नवशिक्या मुलांना म्हणा मुलींना ती पटकन जमत नाही, ती प्रॅक्टिसनुसार आपल्याला चांगली नंतर जमते. तर बघा आता ही सगळीकडून छान अशी फुगलेली आहे. आता खरपूस भाजली सुद्धा बघा. तशा तीन पद्धतीच्या आपण पोळ्या आज बघितल्या. तर आता ही सुद्धा आपण बघूयात. तर बघा याला तीन पदर सुटलेत. तर या तीन पद्धतीमध्ये बघा तुम्हाला कोणती पद्धत सोपी वाटली तुम्हाला ह्या कमेंट करून तुम्ही सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब सुद्धा करायला विसरू नका. तर बघा तीनही पद्धतीच्या पोळ्या ज्या आहेत त्या सुद्धा मऊ सगळ्या खूप छान झालेल्या आहेत. त्यात जी तुम्हाला सोपी वाटेल ती तुम्ही ट्राय करून पहा. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.